नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता सॅटेलाईट इमेजनुसार 21 तारखेला काय परिस्थिती आहे. आपण सांगितलं होतं की उत्तर भारतावरील आता मान्सूनचा ट्रफ हा आपला दक्षिण भागात झुकणार आहे आणि हा शेवटचा कमी दाब पावसाचा स्पेल आपल्या महाराष्ट्रातून जाणार आहे आणि विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या मध्यभागातून दक्षिणेकडून येणार आहे. तर आपण बघू शकता या कर्सरनुसारही इथं एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे, कारण मान्सूनचा ट्रफ इकडे खाली आलेला आहे आणि आता 21 तारखेपासून याची ॲक्टिव्हिटी दिसायला लागली. 20ला अगदी मोजक्या ठिकाणी विदर्भाच्या दक्षिण भागात आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागात तुरळक ठिकाणी पाऊस काल झाला आणि आता त्याची ॲक्टिव्हिटी वाढत आहे. आज 1 नंतर 2 नंतर आपण बघू शकता की क्लाउड फॉर्मेशन बरोबर महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून हे आपल्या महाराष्ट्रावर एंटर करत आहे. त्यामुळे आपण ढगांची परिस्थिती बघू शकता. मी सांगितलं होतं की दक्षिण भागातून कधी पूर्वेकडून आपणास असे ढगांचा आवाजही दिसणार आणि हा पाऊस मेघगर्जनेसह वादळवाऱ्यासह पडणार. तर आजच्या परिस्थितीनुसार दुपारनंतर व विदर्भात बऱ्याच ठिकाणी चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, बीड, विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागात हे आपणास हे ॲक्टिव्हिटी दिसत आहे आणि आता ही ॲक्टिव्हिटी समोर सरकणार आहे. जास्तीत जास्त एक 24 तासात ते 48 तासात संपूर्ण महाराष्ट्रात 48 तासात पाऊस येणार आणि नंतर 24 तारखेपर्यंत पूर्ण कमी दाब क्षेत्र हे आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि MP पर्यंत पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपण येणाऱ्या एक 7-8 दिवसात दररोज दुपारनंतर संध्याकाळी किंवा मध्यरात्रीपर्यंत हा असा दररोज पाऊस पडणार आहे आणि सर्व महाराष्ट्रात हा पाऊस पडणार आहे. मित्रांनो, जवळपास ढगाची ह्या क्लाउड फॉर्मेशन हे दक्षिण भागाकडून असं आपणास आग्नेय दिशेकडून व दक्षिणेकडून आपणास जे सध्या दिसत आहे त्याच प्रकारे हा दररोज महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून या ढगांचा प्रवाह आपल्या विदर्भाकडे, मराठवाड्याकडे, उत्तर महाराष्ट्राकडे दररोज येणार आहे. त्यामुळं आपण आपल्या पिकाचं नियोजन, जिथं काढणीला पिकं आले आहेत त्यांच्यासाठी हे एक संकट असू शकते मित्रांनो. मात्र बऱ्याच ठिकाणी अजून भरपूर उशीर आहे, एक 10 दिवस टाईम आहे, त्यामुळं त्यांना काही विशेष याचं संकट नाही आहे. आणि येणाऱ्या दिवसात किती पाऊस पडणार आहे जवळपास आपण बघून घ्या. 28 तारखेपर्यंत ते 28 ते 27 तारखेपर्यंत महाराष्ट्रात जास्त पावसाचा जोर राहील. तर विदर्भापासून बघून घ्या आपण 22-23पर्यंत सर्वत्र पाऊस पोहोचणार, मात्र 23, 24, 25, 26 याच्यामध्ये पावसाची इंटेन्सिटी जास्त राहणार.
जवळपास बघून घ्या आपण. भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, जळगाव, मलकापूर, खामगाव, बुलढाणा, रिसोड, हिंगोली, जिंतूर, परभणी, बसमत, नांदेड, माळेगाव, परतूर, जालना, संभाजीनगर म्हणजे सर्वच ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यामुळे ज्यांना पावसाची गरज आहे त्यांच्यासाठी काळजी नाही, मात्र जिथं पिकं काढणीला आले त्यांच्यासाठी थोडं थांबलेलं बरं राहील मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 28 नंतरच, 27-28 नंतरच आपल्या महाराष्ट्रातील पावसाचा जोर मराठवाड्याकडून ओसरण्यास सुरुवात होईल व हे सिस्टम नाशिक, जळगाव भागापर्यंत येऊन यू टर्न घेऊन हे मध्य प्रदेशातून आपल्या पूर्वांचल राज्यांकडे, बिहार आणि पूर्वेकडे ढकलण्यात येणार आहे आणि आपला मान्सून कमजोर होईल मित्रांनो. एक्झिट होण्यास जोराने सुरुवात होईल. धन्यवाद. आणि एक थोडक्यात सांगतो की पाऊस अचानक कधी 11-12च्या दरम्यान तर कधी 1 नंतर, 2 नंतर, खास करून जास्तीत जास्त 2 नंतर ते मध्यरात्रीपर्यंत, संध्याकाळपर्यंत पाऊस पडणार आहे. हा जेव्हा कमी दाब महाराष्ट्रावर पोचणार त्यावेळेस तो पाऊस जवळपास मध्यरात्री किंवा दुपारनंतर सकाळपर्यंत कधी पडू शकते. तापमान जरी कमी असलं तरी आपणास फील लाईक टेम्परेचर जास्त जाणवणार, उमस जाणवणार, उष्णता जाणवणार येणाऱ्या पावसात. सकाळी कडक ऊन तापेल, दुपारनंतर जोराचा पाऊस येणार. धन्यवाद.